राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहामध्ये सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांची नियोजन बैठक संपन्न झाली. या नियोजन बैठकीमध्ये सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना मंत्री रावल यांनी कडक शब्दात सूचना देत कामात हलगर्जीपणा केल्यास थेट निलंबनाची कारवाई करण्याचा इशारा दिलाय. यावेळी जिल्ह्यातील विविध विभागाच्या कामांची माहिती मंत्री रावल यांनी घेतली.
आणि महाराष्ट्र निवडणुकीकडे होतं. आणि याचं देशाच्या पॉलिटिकल आणि सगळ्या गोष्टींवर बेअरिंग होतं आणि म्हणून काय होईल, कशा प्रकारचं सरकार येईल, एक नवीन सरकार दोन तृतीयांश बहुमत घेऊन एक मजबूत स्टेबल सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब तर दहा वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर पाच वर्ष कंटिन्युअसली मुख्यमंत्री, नंतर लगेच विरोधी पक्षनेता, अडीच वर्ष विरोधी पक्षनेत्यानंतर अडीच वर्ष उपमुख्यमंत्री आणि पुन्हा मुख्यमंत्री, तर पूर्ण सायकल ही त्यांनी पूर्ण केली प्रशासनाची. आणि मग अत्यंत अनुभवी माहितीगार असणारे राज्याचे मुख्यमंत्री, त्यांची जुन्या टीममध्ये मी त्यांच्या जवळून त्यांच्याबरोबर काम केलं होतं. पुन्हा त्यांच्या नवीन सरकारमध्ये मला आणि अनेक लोकांना ही संधी मिळाली. धुळे जिल्हा तसा पॉलिटिकली फार लहान जिल्हा आहे आणि धुळे आणि नंदुरबार जिल्हा मिळूनच निर्णय होत असतो आणि त्याच्या माध्यमातून ही संधी आपल्याला मिळाली आणि या संधीच्या माध्यमातून आपल्या जनतेसाठी काय करता येईल हा प्रयत्न आमच्या पुढच्या काळामध्ये राहणार. सुदैवाने पॉलिटिकली जसं राज्यामध्ये स्टेबिलिटी आहे तसं जिल्ह्यामध्ये स्टेबिलिटी आहे. पाचही आमदार हे आमच्या अत्यंत जवळचे, म्हणजे पाचही आमची जुनी टीमच आहे. अनेक वर्ष आम्ही बरोबर काम केलंय. एक सूर एक तालमध्ये आमच्या जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, आमचे दोघे खासदार हे आमचे जुने परिचित आहेत.
म्हणजे गोपाल पाडवीपासून तर ताईपासून तर आम्ही जुनंच सगळ्यांनी बरोबरच अनेक वर्ष काम केले, आमचे सगळ्यांचे जुने ऋणानुबंध आहे. आणि म्हणून जिल्ह्याला पॉलिटिकली एक डायरेक्शन मध्ये आपण काम करू. बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांना वाटतं एक आमदार काय सांगतोय, खासदार काय सांगतात, ते मंत्री काय सांगतात, असं पुढच्या काळात होणार नाही. एक दिशाने एक आवाजामध्येच आपल्याला काम होईल आणि म्हणून आपल्याला काम करण्यासाठी अजून सुकर होईल. खरं तर जिल्हा लहान आहे आणि दुर्दैवाने धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा अनेक क्षेत्रामध्ये मागे आपला गेलेला आहे. त्याच्यामध्ये बॉलिवूडमध्ये तर ते लोकांनी आमची बदनामी सुद्धा केली, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. धुळे जिल्हा हा पूर्वीपासून अनेक क्षेत्रामध्ये अग्रक्रमांकामध्ये राहिलेला आहे आणि तो तसा राहिला पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची इथे आहे. सुरवाडे जामफळ सारखा हजारो लाखो एकरला बागायत करणारा प्रकल्प, त्याला लागून पीडीएम प्रकल्प, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन ज्याला म्हणतो की आता आज जी दुष्काळग्रस्त जमीन आहे, एक वर्षानंतर किंवा दीड वर्षानंतर ती शंभर टक्के बागायत होणार, अशी दीड लाख एकर त्याच्यापेक्षा जास्ती जमीन बागायत होणार आहे.
नाईन्टी एट पर्सेंट तिथं टास्क फोर्स नेमा आणि तिथं रेडा मारा. रोज मला खोटं बोलतात. एक त्यांचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि यांचा एसी, हे दोघं काहीच कामाचे नाही. रेडा मारायला तयार नाही, कारण की सर्व ठिकाणी हप्ते आहेत भाऊ. Ninety eight percent feeder loss मध्ये आणि त्याचं बिल आमच्यासारख्या लोकांना भरावं लागतं.
त्या दोन तारखेला आम्ही एक ड्राईव्ह ठेवणार होतो साहेब, पण पोलीस बंदोबस्त मिळाला नाही.
ठेवणार होतो, करणार होतो, पंधरा वीस दिवस झाले मी यांच्या मागे लागलोय.
आणि पोलीस पोलीस बंदोबस्त मिळाला नाही त्यामुळे.
तुमचं तुम्ही नाही त्या ठिकाणी एखाद्याचं दोन हजार आहे, पाच हजार आहे, इथे दोन दिवसात
आमच्या शेतकऱ्याला पाचशे रुपयासाठी कनेक्शन तोडायला जातात.
आणि ते नाईन्टी एट पर्सेंट म्हणजे एम I D C बद्दल बोलतात ते.
तिथं
नाही नाही, शहरात आणि उच्च भूवस्तीतला सांगतोय भाऊ मी,
पेईंग वाल्यांना तुम्ही कारखाना
त्रास देत आहेत आणि जे फुकट आहे त्यांना मजा चालू आहे.
यावेळी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, नंदुरबारचे खासदार ॲडव्होकेट गोपाल पाडवी, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, आमदार मंजुळा गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार राम भदाने, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांच्यासह पदाधिकारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.